हां, नाव सांग.
माझे नाव वीर समाधान रावते. मी कविता म्हणणार आहे. प्रश्न विचारा.
वर्ग?
वर्ग पाचवा.
कोणती कविता म्हणणार आहे?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
वा, छान, म्हण.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपणार नाही, हो उद्या लाखो चुका. कुत्र्याची शेपूट वाकडी का वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का तोकडी का? पतंग क्रिकेटची बॅट लाकडी का लाकडी का? सापाची चाल वाकडी का वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? वटवाघूळची रात्र फिरते का फिरते का? पतंग मासे पाण्यात तरतात का तरतात का? पतंग दिव्यावर मरतात का मरतात का? प्रश्न विचारा.
काजवे.
काजवे काजवे चमचम चमकतात का चमचम
चमचम करतात का?
चमचम करतात का करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? खोकला खोकला उघड येते का?
खोकल्याची उबळ.
खोकल्याची उबळ येते का येते का?
हं.
सर्दीनं नाक गळते का गळते का? मेंदूला वास कळतो का कळतो का? प्रश्न विचारा.
आठवणीने उचकी.
आठवणीने उचकी येते का येते का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? रंगीत रंगीत तारे असतात का असतात का? दिवसा तारे दिसतात का दिसतात का?
जीवसृष्टी.
जीवसृष्टी
जीवसृष्टी आणखी कुठे असेल का?
जीवसृष्टी जीवसृष्टी आणखीन कुठे असेल का? माणसासारखा माणूस होऊ शकेल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का?
वा वा, छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.